Gondia जिल्ह्यात सध्या अवकाळी पावसाने थैमान घातले असून या अवकाळी पावसामुळे अनेक शेतकऱ्यांचे धान पीक खराब होत आहे. त्यामुळे शेतकरी धान पीक लवकरात लवकर कापण्यासाठी पारंपरिक पद्धतीने कापणी न करता हार्वेस्टरचा वापर करत आहेत. लवकरात लवकर कापणी करून आपले धान्य सुरक्षित ठेवता येईल यासाठी शेतकरी अत्याधुनिक हार्वेस्टरकडे वळले असून हार्वेस्टरच्या माध्यमातून शेतातील धान पिकाची कापणी करत आहेत. दर तासाला 4000 रुपयांप्रमाणे हार्वेस्टरचा खर्च शेतकरी करत असून या हार्वेस्टरमुळे शेतकऱ्यांना धान्य जमा करता येत आहे आणि मजुरांचा त्रास देखील कमी होत आहे. म्हणून ग्रामीण भागात, शहरी भागात देखील या हार्वेस्टरला मोठ्या प्रमाणात शेतकरी पसंती देऊन लवकरात लवकर धान कापण्यासाठी या मशीनकडे वळले आहेत.
हा पावसामुळे हार्वेस्टर लावावं लागले. अवकाळी पाऊस आल्यामुळे आम्हाला पाऊस असल्यामुळे वेळ भेटत नाही, त्याच्यामुळे आम्ही चैनवाले हार्वेस्टर लावला. त्यांच्या 4000 रुपये म्हणतात. अवकाळी पाऊस आल्यामुळे मजूर भेटत नाही आणि मजुरांनी लवकर होत नाही, त्याच्यामुळे हे सगळ्या लोकांनी हे हार्वेस्टर लावणे जरुरी आहे. लवकरात लवकर आपली कापणी आणि चूर्णासोबत होणार. मला अवकाळी पावसाचं काही टेन्शन नाही, पावसामध्ये हे मशीन चालू शकतो.
प्रतिनिधी राधाकिसन चुटे, NTV news Marathi, Gondia.